शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज अठ्ठावीस ऑगस्ट सकाळचे सव्वा नऊ वाजले आहेत. राज्यात मान्सूनने जोर पकडला असून विशेषतः मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. येणारे चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे असून अनेक जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर आणि अचूक हवामान अंदाज. देशातील हवामान प्रणाली. सर्वात आधी हवामान प्रणाली समजून घेऊया. कालचे कमी दाबाचे क्षेत्र आता छत्तीसगडच्या परिसरात सक्रिय आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टा राजस्थान आणि मध्य प्रदेश मार्गे या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारला आहे. या प्रणालीच्या प्रभावामुळे राज्यात हवेचे अभिसरण क्षेत्र तयार झाले आहे, ज्यामुळे पावसाचा जोर प्रचंड वाढला आहे. राज्याची सद्यस्थिती. अपेक्षेप्रमाणे आज सकाळपासूनच नांदेड आणि लातूर जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. या दोन्ही जिल्ह्यांच्या बहुतांश भागांमध्ये मुसळधार सरी सक्रिय आहेत. त्याशिवाय धाराशिव, हिंगोली तसेच नंदुरबार आणि धुळ्याच्या उत्तर भागांमध्येही पावसाचे ढग दाटून आले आहेत. सिंधुदुर्ग आणि गोव्यातही पावसाची उपस्थिती आहे. पुढील चोवीस तासांचा सविस्तर अंदाज. मराठवाड्यात अतिवृष्टीचा इशारा. पुढील चोवीस तासात नांदेड आणि लातूर जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी म्हणजेच ढगफुटी सदृश पाऊसही होऊ शकतो. हिंगोली, परभणी आणि बीडच्या पूर्व भागांमध्येही मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्येही मुसळधार पावसाची शक्यता. धाराशिव, बीडचे उर्वरित भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहमदनगरचे उत्तर पूर्व भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्येही मुसळधार पावसाची शक्यता आहे. मात्र हा पाऊस मेघगर्जनेसह विखुरलेल्या स्वरूपात असेल, त्यामुळे काही भागांत जोरदार पाऊस तर काही भाग कोरडेही राहू शकतात. मध्यम ते जोरदार सरींचे जिल्हे. सोलापूरचा पूर्व भाग, अहमदनगरचा पूर्व भाग, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता कायम राहील. या भागांमध्ये पावसाची उघडपी. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर यांचा जो मधला पट्टा आहे त्या भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. थोडक्यात सांगायचं झालं तर पुढील चोवीस तास मराठवाड्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असून नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा जोर राहील. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची अचूक माहिती मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.